पंढरपुरातील सराईत गुन्हेगार कृष्णा नेहतराव आणि त्याच्या टोळीला एक वर्षांसाठी तडीपार करण्याचं फरमान ग्रामीण पोलीस यंत्रणेनं जारी केलं आहे.
पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी पंढरपूर येथील सराईत गुन्हेगार कृष्णा नेहतराव व त्याच्या टोळीस एक वर्षाकरता तडीपार केला आहे. पंढरपूर तालुक्यात कृष्णा सोमनाथ नेहतराव याने एक टोळी तयार केली होती. तो स्वतः तसंच टोळीच्या सदस्यासोबत खुनाचा प्रयत्न करणे, मारामारी करणे, दहशत माजवणे, वाळू चोरी करणे अशा स्वरूपाचे गुन्हे करून समाजामध्ये दहशत माजवलेली होती. त्याच्याविषयी आणि त्याच्या साथीदाराविरुद्ध अनेक तक्रारी पोलिसांना प्राप्त झाल्या होत्या. तसंच पंढरपूर शहर पोलीस ठाण्यांकडून प्रस्तावही देण्यात आला होता. या प्रस्तावाची पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्यासमक्ष सुनावणी होऊन या सर्वांना सोलापूर जिल्ह्यातून एका वर्षाकरता हद्दपार करण्यात आला आहे. टोळी प्रमुख आणि सदस्य असे आहेत: कृष्णा सोमनाथ नेहतराव, राहणार जुनीपेठ पंढरपूर; स्वप्नील अरुण आयरे, राहणार चिलाईवाडी तालुका पंढरपूर; रोहित लक्ष्मण अभंगराव, राहणार रामबाग पंढरपूर अशी ही टोळी आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कडक कारवाई करण्यात आली असल्याचं सांगण्यात येतं.